बघा, आज आपण इतिहासाचा टॉपिक बघणार आहोत, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशन. आपण ज्यावेळेस एक व्हिडिओ टाकला होता ज्याच्यामध्ये आपण बंगालचा गव्हर्नर जनरल, भारताचा गव्हर्नर जनरल, मग व्हॉइसरॉय, परत स्वतंत्र भारताचा गव्हर्नर जनरल, ही संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिली होती. तर त्याच ठिकाणी आपल्याला काही विद्यार्थ्यांची अशी कमेंट आली की सर, काँग्रेस अधिवेशन जे झाले प्रत्येक वर्षाला, तर त्याच्याबद्दलही आम्हाला भरपूर कन्फ्युजन असतं आणि मग परीक्षेला काय प्रश्न येतात त्यावरही आम्हाला थोडं मार्गदर्शन लाभलं तर बरं होईल. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशन हा टॉपिक आज आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तर ही हा जो फोटो तुम्ही बघत आहात या ठिकाणी, हा अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी चा फोटो आहे. काँग्रेसची स्थापना ज्या दिवशी झाली तर त्या दिवसाचा हा फोटो आहे. आणि आपण मग एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर काँग्रेसचे अधिवेशन जे वेळोवेळी घडत गेले तर त्यांची संपूर्ण डिटेल आपण बघणार आहोत. काँग्रेस अधिवेशनावर मॅक्झिमम वेळेस प्रश्न विचारण्यात येतात आणि त्याच्यात कोणते प्रश्न वारंवार रिपीट होतात तर ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे I N C, Indian National Congress. काँग्रेसचा अर्थ होतो संघटन. काँग्रेसचा अर्थ काय होतो? संघटन. की ज्या ठिकाणी तत्वज्ञ लोक, ज्ञानी लोक एकत्र चर्चा करण्यासाठी येतात त्याला काँग्रेस असं म्हटलं जातं. तर या काँग्रेसची जी स्थापना आहे ती अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी ला मुंबई या ठिकाणी झाली. याच्यावर देखील प्रश्न विचारला जातो. आणि याचा जो संस्थापक आहे तो आहे Allan Octavian Hume. Allan Hume, A O Hume पण याला म्हटलं जातं. तर याचा संस्थापक आहे. त्या काळामध्ये, ब्रिटिश काळामध्ये कुठलाही पक्ष स्थापन करणं, संस्था स्थापन करणं अलाउड नव्हतं, कारण की ब्रिटिशांना असं वाटायचं की पक्ष स्थापन झाला म्हणजे आपल्या विरोधात कारवाया करतील, आपल्या विरोधात प्लॅन करतील, कट करतील. आणि म्हणून या नेत्यांनी पुढे एक असा चेहरा आणला, ॲलन ह्यूम, की ज्याच्यावर ब्रिटिशांना डाऊट नाही होणार. ॲलन ह्यूमने ही संस्था स्थापन केली आणि त्याच्यासोबत संस्थापक जे होते, आपण त्याला को फाउंडर म्हणतो, तर ते होते दादाभाई नौरोजी आणि दिनशा वाच्छा. हे तीन लोक होते आणि अजून पण बाकीचे नेते होते. तर यांनी मिळून भारतातला सगळ्यात पहिला राजकीय पक्ष स्थापन केला, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असं त्याचं नाव होतं. आणि याचं पहिलं अधिवेशन झालं मुंबईमध्ये.
तेजपाल संस्कृत कॉलेज होतं, त्या ठिकाणी हे पहिलं अधिवेशन झालं. आणि पहिलं अधिवेशन जे होतं ते अठ्ठावीस ते तीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी, तीन दिवसाचं ते अधिवेशन होतं. अठ्ठावीस डिसेंबरला स्थापना झाली आणि एकोणतीस आणि तीस डिसेंबर देखील हे अधिवेशन भरलं आणि त्याच्यामध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा झाल्या. या पहिल्या अधिवेशनाचे जे अध्यक्ष होते ते होते व्योमेशचंद्र बॅनर्जी आणि पहिल्या अधिवेशनाला बहात्तर प्रतिनिधी उपस्थित होते. या सगळ्या माहितीवर वारंवार विविध परीक्षांना प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, त्याकरता यातलं पॉइंट अँड पॉइंट तुम्हाला महत्वाचं आहे. हे अधिवेशन सगळ्यात पहिले पुण्याला होणार होतं, परंतु पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली होती, म्हणून ते अधिवेशन पुण्याला न होता कुठं झालं, ते मुंबईला झालं. आणि तिथून पुढे प्रत्येक वर्षी हे अधिवेशन त्या ठिकाणी वेगवेगळ्या शहरांमध्ये भरत होते. त्याच्यानंतर जे दुसरं अधिवेशन होतं ते झालं कलकत्त्याला. हे अधिवेशन झालं सत्तावीस ते तीस डिसेंबर अठराशे शहाऐंशी, सेकंड अधिवेशन. आणि या अधिवेशनाचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी हे पारसी समाजाचे होते आणि हे भरपूर वेळा काँग्रेसचे अध्यक्ष त्या ठिकाणी झालेले होते. त्याच्यानंतर तिसरं अधिवेशन झालं मद्रास या ठिकाणी, ते झालं सत्तावीस ते तीस डिसेंबर अठराशे सत्याऐंशी ला. प्रत्येक वर्षी अधिवेशन त्या ठिकाणी होत होते. याचे अध्यक्ष होते सय्यद बदरुद्दीन तय्यबजी आणि हे पहिले मुस्लिम अध्यक्ष ठरले. बऱ्याच वेळेस असा प्रश्न येतो की पहिले काँग्रेसचे मुस्लिम अध्यक्ष कोण, तर कोण होते? सय्यद बदरुद्दीन तय्यबजी. हे नाव तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग त्याच्यानंतर काँग्रेसचे चौथे अधिवेशन झाले, जे झाले इलाहाबादला. कुठे झाले? इलाहाबादला. सव्वीस ते एकोणतीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी. याचे अध्यक्ष होते जॉर्ज युल आणि हे पहिले इंग्रज अध्यक्ष ठरले. असाही प्रश्न येतो की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले इंग्रज अध्यक्ष कोण, तर कोण आहे? George Yule. त्याच्यानंतर बारावे काँग्रेस अधिवेशन मद्रास या ठिकाणी झाले. आता अठ्ठ्याऐंशी नंतर एकोणनव्वद, नव्वद असे अधिवेशन होत होते, परंतु आपण जे मुख्य मुख्य अधिवेशन आहे तेच आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बारावे जे काँग्रेस अधिवेशन झाले ते कुठे झाले? मद्रासला, अठ्ठावीस ते तीस डिसेंबर अठराशे शहाण्णव ला. तर याचे अध्यक्ष होते रहमतुल्ला एम सयानी आणि या काँग्रेस अधिवेशनामध्ये पहिल्यांदा राष्ट्रीय गीत वंदे मातरम त्या ठिकाणी गायलं गेलं. असा प्रश्न विचारला जातो की काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये राष्ट्रीय गीत गायले गेले, तर तुम्हाला कितवे अधिवेशन होते ते लक्षात नाही ठेवायचे, कोणत्या साली, साल लक्षात ठेवायचे फक्त, येते लक्षामध्ये. जसं आता इथं मी म्हटलेलं आहे कितवे अधिवेशन आहे, बारावे, ते नाही लक्षात राहिलं तरी चालेल, पण कोणत्या वर्षी राष्ट्रीय गीत गायलं गेलंय, अठराशे शहाण्णव साली, येतं लक्षामध्ये. तर हे साल आपल्याला त्या ठिकाणी लक्षात ठेवायचंय.
त्याच्यानंतर काँग्रेसचे तेवीसवे अधिवेशन झाले जे होते सुरतला, आणि हे अधिवेशनचं साल होतं एकोणीसशे सात. तर आपल्याला साल लक्षात ठेवायचंय, सव्वीस ते सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे सात ला हे अधिवेशन झालं आणि या अधिवेशनाचे अध्यक्ष होते रास बिहारी घोष. आणि या अधिवेशनामध्ये पहिल्यांदा गरम दल आणि नरम दल मध्ये फूट पडली. गरम दल म्हणजे उग्रवादी आणि नरम दल म्हणजे मवाळवादी. नरम दल मध्ये असे नेते होते की जे अहिंसेच्या मार्गाने ब्रिटिशांशी लढत होते आणि गरम दल जे असे होते की जे क्रांतिकारी विचारांचे होते. मग हे एकोणीसशे सात ला सुरत अधिवेशनामध्ये गरम दल आणि नरम दल मध्ये फूट पडली आणि हे अधिवेशन जे झालं ते निलंबित झालं, म्हणजे हे अधिवेशन कॅन्सल करण्यात आलं. मग आता परत अधिवेशन ठेवायचं कुठं, तर असा एरिया निवडण्यात आला की ज्या एरियामध्ये नरम दलवाल्यांचं वर्चस्व आणि प्रभाव होतं आणि म्हणून हे अधिवेशन पुढचं अधिवेशन परत तेविसावंच अधिवेशन, परंतु अठ्ठावीस ते तीस डिसेंबर एकोणीसशे आठ ला हे अधिवेशन परत अध्यक्ष कोण होते, रासबिहारी घोष. आणि याच अधिवेशनामध्ये काँग्रेसचे संविधान तयार झाले की भविष्यात कोणी या नियमांचं उल्लंघन नको केलं पाहिजे. बघा या ठिकाणी एकोणीसशे सात ला काँग्रेसमध्ये फूट पडली आणि म्हणून मद्रास या ठिकाणी अधिवेशन ठेवलं आणि एक काँग्रेसचं संविधान तयार केलं की कोणी या नियमांचं उल्लंघन करायचं नाही. जेव्हा एक पक्ष स्थापन होतो किंवा जेव्हा एखादी संस्था स्थापन होते तर ते पक्ष स्थापन करताना किंवा संस्था स्थापन करताना एक छोटं संविधान तयार करावं लागतं आणि प्रत्येक पक्षाचं संविधान असतं. बीजेपीचा आहे, काँग्रेसचा आहे, शिवसेनेचा आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचं संविधान आहे, अरविंद केजरीवालची जी पार्टी आम आदमी पार्टी त्याचं पण संविधान आहे. तर प्रत्येक पक्षाचं एक संविधान असतं. ते संविधान याकरता असतं की त्याचं भविष्यात कोणी उल्लंघन नको केलं पाहिजे आणि पार्टी किंवा ऑर्गनायझेशन किंवा संस्था एक व्यवस्थित पद्धतीने चालेल. जसं आता काँग्रेसच्या संविधानामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला आणि गांधी घराण्याचं याच्यावर राज्य चाललं, इंदिरा गांधी, मोतीलाल नेहरू, संजय गांधी, राजीव गांधी, ते यांच्या संविधानात असं होतं काँग्रेसच्या संविधानात की काँग्रेसचा जो अध्यक्ष असेल तो फक्त राजकीय घरातलाच असू शकतो. राजकीय घरातला म्हणजे इंदिरा गांधीची जी वंशावळ आहे तोच डायरेक्ट अध्यक्ष होणार. जसं सोनिया गांधी अध्यक्ष झाली आणि सोनिया गांधी अध्यक्ष झाल्यानंतर लगेच कोण झाला, राहुल गांधी. राहुल गांधी अध्यक्ष झाला वयाच्या पन्नासाव्या वर्षी, परंतु त्याच्यापेक्षा अनेक अनुभवी लोक होते, परंतु ते बाकी लोक अध्यक्ष झाले नाही. मग त्याच्यात थोडा चेंज करण्यात आला आणि मग निवडणूक घेऊन अध्यक्ष ठरवण्यात आला. मग मल्लिकार्जुन खरगे सध्याच्या आता राष्ट्रीय काँग्रेसचे ते अध्यक्ष आहेत काँग्रेसचे.
तसं प्रत्येक पक्षामध्ये इलेक्शन घेतलं जातं आणि तो कोण व्यक्ती अध्यक्ष बनेल ते ठरवलं जातं. तसं अरविंद केजरीवालची जी पार्टी आम आदमी पक्ष, तर त्यांनी पहिले सुरुवातीला असं ठेवलं की आमच्यामध्ये निवडणुका होतील आणि निवडणूक झाल्यानंतर अध्यक्ष ठरेल की कोण बनेल. नंतर अरविंद केजरीवालने त्यांच्या संविधानात चेंज करून घेतलं की इथून पुढे कायमस्वरूपी अध्यक्ष कोण राहणार, मीच राहणार, मी गेल्यानंतर मग कोणी होऊ शकतं. तर हे असं प्रत्येक पक्षाला संविधान असतं. त्याच्यानंतर शिवसेनेमध्ये फूट पडली तर त्यांचं एक संविधान आहे. मग त्या संविधानामध्ये आमचं राष्ट्रीय चिन्ह काय असणार आहे, आमच्या पक्षाचं चिन्ह काय असणार आहे, आमचे काय नियम असणार आहे, सगळं त्या ठिकाणी असतात. आणि भविष्यात परत कोणी या ठिकाणी उल्लंघन नको केलं पाहिजे म्हणून एकोणीसशे आठ ला मद्रासच्या अधिवेशनामध्ये या ठिकाणी पहिल्यांदा काँग्रेसचं काय तयार झालं, संविधान तयार झालं. मग हे जे नरम दल आणि गरम दल आहे तर यांचे जे प्रमुख नेते होते, नरम दल म्हणजे सुरेंद्रनाथ बॅनर्जी, त्याच्यानंतर गोपालकृष्ण गोखले, त्याच्यानंतर लाला लजपत राय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल यांना लाल बाल पाल देखील त्या ठिकाणी म्हटलं जातं. येतं लक्षात? आता त्याच्यानंतर जे पुढचं जे महत्वाचं अधिवेशन ठरलं ते सव्वीसवे अधिवेशन होते कलकत्ता या ठिकाणी, सव्वीस ते अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे अकराला. मी परत वारंवार सांगतोय, आपल्याला साल लक्षात ठेवते, कितवं अधिवेशन होतं ते लक्षात नाही ठेवलं तरी चालेल, पण आपल्याला साल त्या ठिकाणी लक्षात ठेवायचे. याचे अध्यक्ष होते बिशन नारायण डार आणि या अधिवेशनामध्ये पहिल्यांदा राष्ट्रगान म्हणजे जनगणमन त्या ठिकाणी गायलं गेलं. राष्ट्रगान जे जनगणमन ते कोणी लिहिलंय? रवींद्रनाथ टागोर यांनी. आणि हे कोणत्या ग्रंथातून घेण्यात आलेलं आहे? गीतांजली. गीतांजलीसाठी रवींद्रनाथ टागोर यांना नोबेल पुरस्कार मिळाला आहे एकोणीसशे तेरा मध्ये. साहित्यासाठी हा नोबेल पुरस्कार मिळाला आहे. आणि नोबेल पुरस्काराची जी सुरुवात झाली ती एकोणीसशे शतकापासून झाली आणि पहिला नोबेल पुरस्कार दिला एकोणीसशे एक मध्ये. एक सायंटिस्ट होऊन गेले अल्फ्रेड नोबेल, त्यांच्या स्मरणार्थ हे नोबेल पुरस्कार दिला होता. अल्फ्रेड नोबेलने डायनामाइटचा शोध लावला होता. त्याच्यानंतर आपले जे दुसरे नोबेल पुरस्कार प्राप्त होते ते होते सी व्ही रमन. भौतिकशास्त्रासाठी स्कॅटरिंग ऑफ लाईट चा त्यांनी शोध लावला होता आणि त्यासाठी त्यांना नोबेल पुरस्कार देण्यात आलेला होता. आणि त्याच्यानंतर मग मदर तेरेसा शांततेसाठी. शांततेचा जो नोबेल पुरस्कार आहे तो नॉर्वे या देशाकडून येत होतो. नॉर्वे माहिती आहे का देश? नॉर्वे हा देश मावळत्या सूर्याचा देश आहे आणि उगवत्या सूर्याचा देश जपान आहे. मग त्याच्यानंतर एकतीसवे अधिवेशन झाले जे की झाले लखनौला सव्वीस ते तीस डिसेंबर एकोणीसशे सोळाला. याचे अध्यक्ष होते अंबिकाचरण मजुमदार आणि या ठिकाणी गरम दल आणि नरम दल एकत्र आले. फूट कधी पडली? एकोणीसशे सात ला. आणि एकत्र कधी आले? एकोणीसशे सोळा ला. आणि त्याच्यासाठी एकोणीसशे पंधरा मध्ये काँग्रेसचं जे संविधान तयार झालं होतं एकोणीसशे आठ मध्ये, त्याच्यात थोडे बदल करण्यात आले. बदल याकरता की गरम दलवाल्यांना एकत्र आणण्यासाठी. बघा, एकोणीसशे सात ला फूट पडली सुरतमध्ये, मद्रासमध्ये संविधान तयार झालं एकोणीसशे आठ ला. मग परत एकोणीसशे पंधरा ला काँग्रेसच्या संविधानात थोडा बदल करण्यात आला. का बदल केला? कारण की गरम दलवाल्यांना एकत्र करायचं होतं. आणि मग एकोणीसशे सोळा ला त्या ठिकाणी गरम दल आणि नरम दल काय आले, एकत्र आले. हा जो काळ आहे एकोणीसशे सात नंतरचा तर एकोणीसशे वीस पर्यंत, या काळामध्ये सगळ्यात जास्त प्रभुत्व जे होतं, वर्चस्व होतं, ते गरम दलवाल्यांचं होतं. आणि एकोणीसशे वीस मध्ये लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर गांधी युगाला काय झाली, सुरुवात झाली. गांधीजी भारतात कधी आले होते? एकोणीसशे पंधरा, नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा ला गांधीजी भारतात आले. आणि या नऊ जानेवारी हा दिवस जो आहे हा भारतीय प्रवासी दिन म्हणून साजरा केला जातो. याच्या अगोदर कुठं होते ते? आफ्रिकेला होते. येतं लक्षामध्ये, तिथं ते अहिंसेच्या मार्गाने तिथं त्यांनी अनेक कामगिरी केली आणि म्हणून आफ्रिकेमध्ये देखील गांधीजींना खूप मानलं जातं. त्याच्यानंतर काँग्रेसचं बत्तीसवं अधिवेशन झालं कलकत्ता या ठिकाणी. सव्वीस ते एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे सतराला हे अधिवेशन झालं होतं. आणि त्याचे जे अध्यक्ष होते ते होते ॲनी बेसंट. कोण होते? Annie Besant. Annie Besant हे पहिली महिला अध्यक्ष ठरली. तर असा जर प्रश्न आला की पहिली महिला अध्यक्ष कोण, तर ॲनी बेसंट. आणि कोणत्या वर्षी होते? एकोणीसशे सतराला होते. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर काँग्रेसचे चाळीसवे अधिवेशन जे झालं ते कानपूरला झालं. कुठं आलं? कानपूरला. तर पंधरा ते सतरा एप्रिल एकोणीसशे पंचवीस ला. आतापर्यंत एवढे सगळे अधिवेशन तुम्ही बघितले ना, हे सगळे डिसेंबर मध्ये झाले. ते जे अधिवेशन झालं ते कधी आलं? पंधरा ते सतरा एप्रिल एकोणीसशे पंचवीस ला. आणि याची जे अध्यक्ष होती ते होती सरोजिनी नायडू, पहिली भारतीय महिला अध्यक्ष काँग्रेसची. जर असा प्रश्न आला की पहिली महिला अध्यक्ष कोण, तर ॲनी बेझंट. आणि पहिली भारतीय महिला अध्यक्ष कोण? सरोजिनी नायडू. ॲनी बेझंटने कशाची स्थापना केली होती माहिती का? होम रूल चळवळीचे किंवा होम रूल लीगची त्यांनी स्थापना केली होती. कधी केली होती? एकोणीसशे चौदा साली केली होती. एकोणीसशे सोळाला लोकमान्य टिळकांनी मिळून महाराष्ट्रात स्थापना केली होती, परंतु स्थापना ॲनी बेझंटने कधी केली होती? एकोणीसशे चौदाला केली होती. त्याच्यानंतर काँग्रेसचे चौवेचाळीसवे अधिवेशन झालं लाहोर या ठिकाणी. हे अधिवेशन फार महत्वाचं आहे. हे अधिवेशन झालं सोळा ते अठरा एप्रिल एकोणीसशे एकोणतीस ला. येतं लक्षात? याचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. या अधिवेशनात पहिल्यांदा संपूर्ण स्वराज्याची घोषणा झाली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस पासून स्वतंत्र दिवस साजरा करण्यात आला. एकोणावीसशे अठ्ठावीस ला त्यांचे वडील अध्यक्ष होते मोतीलाल नेहरू, आणि एकोणीसशे अठ्ठावीस ला त्यांनी नेहरू रिपोर्ट सादर केला. नेहरू रिपोर्ट.
आणि नेहरू रिपोर्टला त्यांच्याच पार्टीमधून विरोध झाला. आणि त्याच्याच पुढच्या वर्षी एकोणीसशे एकोणतीस ला लाहोरमध्ये एक अधिवेशन झालं आणि लाहोरमध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं की इथून पुढे प्रत्येक भारतीय स्वतःला स्वतंत्र समजेल आणि आपण देखील स्वतःला स्वतंत्र समजल्यामुळे आपल्याला स्वतंत्र दिवस साजरा करायचा आहे. आणि म्हणून आपला पहिला स्वतंत्र दिवस कधी साजरा झाला? सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस ला. परंतु ज्यावेळेस ऍक्च्युअल मध्ये पंधरा ऑगस्टला भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस ला, तर मग इथून पुढे पंधरा ऑगस्ट हा आपला स्वतंत्र दिवस ठरला आणि सव्वीस जानेवारी आपला हा गणतंत्र दिवस ठरला. येते लक्षामध्ये? गणतंत्र दिवस साजरा का केला तो? कारण की पुढे जे संविधान आहे ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला लागू झालं आणि खऱ्या अर्थाने आपण काय झालो? स्वतंत्र झालो. येतं लक्षात? त्याच्यानंतर मग हे सगळ्यात महत्वाचं अधिवेशन आहे अजून, याच्यावर पण भरपूर वेळेस प्रश्न विचारले. काँग्रेसचे पन्नासावे अधिवेशन होते आणि हे अधिवेशन कुठे झालं? फैजपूर. फैजपूर हे जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. जर तुम्ही भुसावळच्या पुढे गेले तर तिकडं फैजपूर लागतं. तर फैजपूर हे जे अधिवेशन जे झालं पन्नासावे अधिवेशन, हे असं पहिलं अधिवेशन होतं जे ग्रामीण भागात झालं. याच्या अगोदरचे सगळे अधिवेशन कधी मुंबई, कधी सुरत, कधी कलकत्ता, कधी लखनौ, कधी लाहोर, ते सगळ्या सिटी होत्या. येतं लक्षामध्ये? परंतु हे पन्नासावं असं पहिलं अधिवेशन होतं जे कुठे झालं? ग्रामीण भागात झालं. आणि हे झालं बारा ते चौदा जुलै एकोणीसशे सदोतीस ला. आणि याचे अध्यक्ष देखील होते पंडित जवाहरलाल नेहरू. आणि पहिले ग्रामीण आणि शेतकरी अधिवेशन होतं. जवळजवळ चाळीस हजारच्या आसपास शेतकऱ्यांनी या अधिवेशनामध्ये भाग घेतला होता. आलं लक्षामध्ये? जर असा प्रश्न आला की काँग्रेसचे पहिले ग्रामीण अधिवेशन कुठं भरले, तर कुठं भरले? फैजपूरला. आणि कोणत्या साली? एकोणीसशे सदोतीस ला. आता राष्ट्रीय काँग्रेसवर भरपूर सारे प्रश्न परीक्षेला येतात, तर त्यातले जे महत्वाचे प्रश्न आहेत ते आपण आता परत रिपीट बघणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न आहे की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? तर कधी झाली? अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी ला झाली. त्याच्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोठे झाली? तर कुठे झाली? मुंबईला, गोकुळदास तेजपाल संस्कृत कॉलेज. काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाला किती प्रतिनिधी उपस्थित होते? तर किती? बहात्तर प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. बऱ्याच वेळेस दांडी यात्रेतले पण प्रतिनिधी विचारले जातात की दांडी यात्रामध्ये किती प्रतिनिधी होते, तर तिथं दांडी यात्रेत किती होते? अठ्याहत्तर. तर बहात्तर आणि अठ्याहत्तर मध्ये गडबड करायची नाही. आलं लक्षामध्ये? दांडी यात्रा कधी सुरू झाली होती? बारा मार्च एकोणीसशे तीस ला. आणि ते साबरमतीवरून दांडीला पोहोचले कधी? पाच एप्रिल एकोणीसशे तीस ला. आणि मिठाचा कायदा मोडला सहा एप्रिल एकोणीसशे तीस ला. हा मिठाचा कायदा कोणत्या चळवळी अंतर्गत मोडण्यात आला होता?
सविनय कायदेभंग चळवळी अंतर्गत. सविनय कायदेभंग म्हणजे प्रत्येक नागरिक एक कायदा मोडेल आणि कायदा मोडल्यानंतर ब्रिटिश त्याला पकडून जेलमध्ये टाकतील, संपूर्ण जेल तुडुंब भरून जातील आणि शेवटी ब्रिटिश आपल्याला कंटाळून आपल्याला सोडून जातील. त्याच्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संस्थापक कोण होते? तर ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम हे होते संस्थापक. काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? व्योमेशचंद्र बॅनर्जी. काँग्रेसच्या अधिवेशनाचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण होते? सय्यद बदरुद्दीन तय्यबजी, अठराशे सत्त्याण्णव. काँग्रेसच्या अधिवेशनाचे पहिले इंग्रज अध्यक्ष कोणते? जॉर्ज युल, अठराशे अठ्ठ्याऐंशी. काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात राष्ट्रीय गीत गायले गेले? बारावे अधिवेशन अठराशे शहाण्णव. कोणत्या अधिवेशनात गरम दल आणि नरम दल मध्ये फूट पडली? तेवीसवे अधिवेशन एकोणीसशे सात. वर्ष त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या अधिवेशनात पहिल्यांदा राष्ट्रगान गायले गेले? सव्वीसवे अधिवेशन एकोणीसशे अकरा मध्ये जनगणमन गायले गेले. कोणत्या अधिवेशनात गरम दल आणि नरम दल मध्ये फूट पडली? तेवीसवे अधिवेशन एकोणीसशे सात. हा रिपीट झाला क्वेश्चन? हा ठीक आहे, झालं. कोणत्या अधिवेशनात गरम दल आणि नरम दल एकत्र आले? एकतीसवे अधिवेशन एकोणीसशे सोळाला. तर एकोणीसशे सात ला फूट पडली आणि एकोणीसशे सोळाला ते एकत्र आले. काँग्रेस अधिवेशनाची पहिली महिला अध्यक्ष कोण होती? एनी बेझंट, एकोणीसशे सतरा. काँग्रेस अधिवेशनाची पहिली महिला भारतीय अध्यक्ष कोण होती? सरोजिनी नायडू, एकोणीसशे पंचवीस. कोणत्या अधिवेशनात संपूर्ण स्वराज्याची घोषणा करण्यात आली? चौवेचाळीसवे अधिवेशन एकोणीसशे एकोणतीस लाहोर या ठिकाणी. तर कुठं झालं ते पण महत्वाचं आहे, लाहोर. एक फूट कुठं पडली होती? सुरतला. आणि संपूर्ण स्वराज्याची घोषणा कुठं झाली? लाहोरला. हे दोन ठिकाण तुम्हाला लक्षात ठेवायचे. आणि पहिलं अधिवेशन झालं मुंबईला. काँग्रेसचे पहिले ग्रामीण अधिवेशन कुठे भरले? फैजपूर जळगाव एकोणीसशे सदोतीस ला. काँग्रेस अधिवेशनाची पहिली महिला भारतीय अध्यक्ष हे डबल झाला. कोणत्या अधिवेशनात संपूर्ण स्वराज्याची, हा पण डबल झाला ना. महात्मा गांधींनी कोणत्या अधिवेशनात अध्यक्षपद भूषवले? महात्मा गांधी एकदाच अध्यक्ष झाले आणि त्यांनी एकोणचाळीसवे अधिवेशन एकोणीसशे चोवीस ला, जे की कुठं झालं? बेळगावला. हा प्रश्न सगळ्यात महत्वाचा. महात्मा गांधी अठराशे पंच्याऐंशी पासून तर एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत एवढ्या संपूर्ण कालावधीमध्ये त्यांनी फक्त एकदाच अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषवले आणि ते कुठं होतं? बेळगावला. आणि कोणत्या वर्षी? एकोणीसशे चोवीस ला. स्वराज्य शब्दाचा वापर दादाभाई नौरोजी यांनी कोणत्या अधिवेशनात केला? तर हा आपण प्रश्न विचारला तो एकोणीसशे सहा मध्ये कलकत्ता या ठिकाणी सगळ्यात पहिले स्वराज्य शब्दाचा वापर त्यांनी त्या ठिकाणी केला. कोणत्या अधिवेशनात सुभाषचंद्र बोस अध्यक्ष बनले? एकोणीसशे अडतीसचं अधिवेशन होतं जे की झालं होतं हरिपूरला. तर याच्यावर देखील प्रश्न तुम्हाला विचारला जातो.
तर अशा पद्धतीने राष्ट्रीय काँग्रेस जे त्याच्यावर सगळे जे प्रश्न विचारले जाऊ शकतात. बघा, आतापर्यंत मी तुम्हाला गव्हर्नर व्हॉइसरॉय संपूर्ण डिटेल सांगितलं आणि त्याच्यानंतर राष्ट्रीय काँग्रेस पण घेतलं. तर असे जे छोटे छोटे टॉपिक आहे, मी एखाद्या लेक्चरला अठराशे सत्तावन्नचा उठाव, एखाद्या लेक्चरला बक्सर आणि प्लासी, एखाद्या लेक्चरला पानिपत, याचे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिक आहे हिस्ट्रीतले, ते मी त्या ठिकाणी घेणार आहे. त्याच्यानंतर कोणत्या संस्था कधी स्थापन झाल्या, कुठे झाल्या आणि कोणी स्थापन केल्या, जसं ब्रह्म समाज आहे, सत्यशोधक समाज आहे, संवाद कौमुदी आहे, तर हे जे आहे तर याच्यावर सगळ्यात जास्त प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात. तर हे मी तुम्हाला जे मटेरियल देतो ना त्याला थोडं सिरियसली घ्या आणि याचा एकदम बारकाईने अभ्यास करा. तुमचा एकही मार्क जीएस मधला कुठला जाणार नाही. हे भलेही तुमचा हा जो टॉपिक आहे हा भलेही तीस मिनिटात संपत असेल, परंतु हे मटेरियल मला कलेक्ट करायला कमीत कमी बारा तेरा तास लागतात त्याला टाईप करायला, आणि संपूर्ण मटेरियल कलेक्ट करून काय काय प्रश्न आले, कशा कशावर विचारला होऊ शकतं, ते संपूर्ण आपल्याला कलेक्ट करून तुम्हाला रिप्रेझेंट करायला भरपूर वेळ लागतो. आणि ते मी तुम्हाला रेडीमेड देतोय, तर त्याचा त्या ठिकाणी वापर करा, तुम्हाला डेफिनेटली याचा त्या ठिकाणी फायदा होईल. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, thank you so much.